हार्ट अटॅक, कॅन्सर आणि आत्महत्या. दोन हजार पंचवीसमध्ये या मराठी कलाकारांच्या एक्झिटने चाहत्यांना बसला जबर धक्का. दोन हजार पंचवीस हे वर्ष अनेक कारणांमुळे चर्चेत राहिलं. या वर्षात काही कलाकारांनी जगाचा निरोप घेतला. काही मराठी कलाकारांच्या मृत्यूच्या बातमीने चाहत्यांना जबर धक्का बसला होता. अभिनेत्री priya marathe हिच्या निधनाची बातमी चाहत्यांना चटका लावणारी होती. प्रियाचं कर्करोगाने एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. ती फक्त अडोतीस वर्षांची होती. ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या jyoti chandekar यांनी देखील अचानक एक्झिट घेतल्याने चाहते हळहळले. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मराठी अभिनेता तुषार घाडीगावकर याच्या आत्महत्येची बातमी धक्का देणारी होती. वयाच्या अवघ्या चौतीसाव्या वर्षी तुषारने नैराश्यातून गोरेगाव येथील राहत्या घरी बावीस जूनला आत्महत्या केली. अभिनेता सचिन चांदवडे याने देखील वयाच्या पंचवीसाव्या वर्षी गावच्या घरी गळफास घेत जीवन संपवलं. नवा सिनेमा रिलीज होण्याआधीच काही दिवस त्याने हे धक्कादायक पाऊल उचललं होतं. ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचं दीर्घ आजाराने वयाच्या बासष्टाव्या वर्षी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये त्यांनी विविधांगी भूमिका साकारल्या होत्या. ज्येष्ठ अभिनेते बाळकृष्ण कर्वे यांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अखेरचा श्वास घेतला. ते पंच्याण्णव वर्षांचे होते. चिमणराव गुंड्या भाऊ या मालिकेतील त्यांची भूमिका संस्मरणीय ठरली. अभिनेत्री दया डोंगरे यांचं वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. अलार्म काका म्हणून प्रसिद्धी मिळवलेले ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांनी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अखेरचा श्वास घेतला. मराठी सिनेमांमध्ये पिंजरा हा आयकॉनिक मूव्ही मानला जातो. या सिनेमात आपल्या बहारदार नृत्याने प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री Sandhya Shantaram यांनी वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अखेरचा श्वास घेतला. आशिष वारंग, मराठी आणि हिंदी चित्रपटातील अभिनेता, वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं निधन झालं. त्यांनी सूर्यवंशी, सिम्बा आणि the family man यासारख्या चित्रपटांमध्ये, वेबसिरीजमध्ये लक्षवेधी भूमिका साकारल्या होत्या.
अभिनेते प्रकाश भेंडे.
यांचंही निधन झालेलं आहे. रणजित पाटील, मराठी नाट्य दिग्दर्शक. या कलाकारांनी आपल्या अभिनयाने मराठी चित्रपट आणि नाट्यसृष्टीत अमूल्य योगदान दिलं. त्यांचं निधन manoranjan विश्वासाठी एक मोठी हानी आहे. Bollywood मध्ये देखील धर्मेंद्र ते Asrani दोन हजार पंचवीसमध्ये मराठी हिंदी सेलिब्रिटींनी घेतला अखेरचा निरोप. Bollywood सह मराठी सेलिब्रिटींच्या निधनाने हळहळले चाहते.
पंकज धीर. हिंदी सिनेमासृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते पंकज धीर यांनी अनेक चित्रपटांमधून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. महाभारत मालिकेतील कर्ण या भूमिकेमुळे ते घराघरात पोहोचले. पंधरा ऑक्टोबर रोजी वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालं. पंकज धीर यांच्या निधनाचं दुःख कमी होत नाही तोपर्यंत पाच दिवसातच दिग्गज अभिनेते गोवर्धन Asrani यांच्या निधनाची बातमी समोर आली होती. वीस ऑक्टोबर रोजी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते शेवटचे झक्कीस या सिनेमात दिसणार असून हा चित्रपट पंचवीस डिसेंबरला प्रदर्शित झाला आहे. पंकज धीर आणि Asrani यांच्या निधनानंतर चाहत्यांना आणखी एक धक्का बसला. आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना हसवणारे अभिनेते सतीश शहा यांचं पंचवीस ऑक्टोबर रोजी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी निधन झालं. त्यांच्या जाण्याने manoranjan विश्वात एक पोकळी निर्माण झाली. सुलक्षणा पंडित. सतीश शहा यांच्या निधनानंतर अवघ्या दहा दिवसात प्रसिद्ध अभिनेत्री सुलक्षणा पंडित यांच्या निधनाचं वृत्त समोर आलं. त्यांच्या निधनाने कुटुंबीय आणि चाहत्यांना मोठा धक्का बसला. शेफाली जरीवाला. काटा लगा गर्ल म्हणून ओळख मिळवलेल्या अभिनेत्री शेफाली जरीवालाचं अवघ्या बेचाळीसाव्या वर्षी निधन झालं. अठ्ठावीस जून रोजी हृदयविकाराच्या झटक्यामुळे तिनं जगाचा निरोप घेतला. जरीन खान. सुलक्षणा पंडित यांच्या निधनाच्या दुःखातून Bollywood सावरत असताना दुसऱ्याच दिवशी अभिनेते संजय खान यांच्या पत्नी जरीन खान यांच्या निधनाची बातमी समोर आली. या दुःखद प्रसंगी अनेक Bollywood कलाकार एकत्र आले होते. यानंतर काही दिवसातच संपूर्ण देशाला आणखी एक दुःखद धक्का देणारी बातमी समोर आली. हिंदी सिनेसृष्टीचे हिमॅन म्हणून ओळखले जाणारे अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन. निधनापूर्वी त्यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पण चोवीस नोव्हेंबर रोजी वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी त्यांनी अखेरचा निरोप घेतला. ज्येष्ठ अभिनेत्री jyoti chandekar वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. सोळा ऑगस्ट रोजी त्यांच्या निधनाने सर्वांनाच दुःख अनावर झालं. मराठी अभिनेत्री तेजस्विनी पंडितच्या त्या आई. ठरलं तर मग मालिकेतील पूर्णा आजी. गेली पाच दशकं त्यांनी प्रेक्षकांचं manoranjan केलं. या सर्व कलाकारांना भावपूर्ण श्रद्धांजली.